नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण एका पॅचवर डिझाईन करणार आहोत. पॅच करून त्याच्यावर डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मापं टाकलेली आहेत ब्लाऊजची. इकडे गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. गळा खोली दहा इंच आहे. तीन इंच रुंदी ठेवलेली आहे. लाईन मारून आकार देण्यासाठी मी अर्धा इंच पुढे घेऊन आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, साडेतीनवर आकार दिलेला आहे. आणि खाली मी दोन इंचाचा पॅच करणार आहे आणि त्या पॅचवर आपण डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे मार्किंग करून घेते दोन दोन इंचावर आणि हा आकार देऊन घेते. व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. हे पहा, इथे मी अर्धा इंच आतमध्ये घेऊन हे दोन दोन इंचावर आकार दिलेला आहे पॅचसाठी. आणि आता हे कटिंग करून घेतलेलं आहे. हा असा आकार होणार आहे. वरती गळा राहणार आहे आणि हा दोन इंचाचा पॅच येणार आहे आणि त्याच्यावर आपण डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी आता इथे कॅनव्हास घेतलेला आहे. पॅच आहे त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे खालच्या साईडला आणि पुढच्या साईडला. हे पहा, दोन्ही साईडला फक्त वाढवून घेतलेला आहे. वरच्या साईडला आपण वाढवलेलं नाही आहे, शिलाईमध्ये जाणार तेवढंच वाढवून घेतलेलं आहे. आता इथे हा ब्लाऊज पीस आहे, ही बॉर्डर आहे, तसं आपण पॅच करणार आहोत. इकडे मी सिल्वर कलरचं बॉर्डरसारखं कापड घेतलेलं आहे आणि जे कॅनव्हास घेतलेलं आहे ते इकडे त्याच्यावर ठेवून इस्त्रीने चिकटवून घेणार आहे आणि नंतर पलटी करणार आहे डिझाईन झाल्यानंतर. इकडे मी ब्लाऊज पीस अस्तरला अटॅच करून घेतलेला आहे, गळा तयार करून घेतलेला आहे पलटी करून आणि अस्तर अटॅच केलेला आहे ब्लाऊज पीसला. नंतर आपण टक्स मारणार आहोत डिझाईन झाल्यानंतर. इकडे आपण सिल्वर कलरचं कापड घेतलेलं बॉर्डरसारखं, त्याच्यात कॅनव्हास चिकटवलेला आहे. खाली मी अस्तर पण घेतलेला आहे, ते पलटी करणार आहोत डिझाईन झाल्यानंतर. इथे आता हे बाजूला ठेवते आणि ब्लाऊज पीसमधलं जे कापड राहिलेलं आहे ते दीड इंचाचं घेतलेलं आहे, ते कटिंग करून घेते आणि त्याच्या पट्ट्या करून घेते डिझाईनसाठी. या पट्ट्या सरळच कट केलेल्या आहेत आणि सरळच शिलाई मारून ह्या उलट्या करून घ्यायच्या आहेत. सुईच्या साहाय्याने मी आता हे उलटी करून घेते पट्टी. पट्ट्या आपण वरच्या साईडला लावणार आहोत, त्याच्यासाठी मी पट्ट्या तयार करून घेते.
हे सव्वा ते दीड इंच घेतलेलं आहे कापड आणि ह्या आता पट्ट्या मी दोन दोन इंचाच्या तयार करून घेतलेल्या आहेत, लांबीला दोन इंच. आता ह्या एकाच्या दोन करते, हे कट करून घेते. या दोन पट्ट्या झाल्या. अशाच आपण दुसऱ्या जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या तयार करून घेतलेल्या आहेत. या सरळ आहेत पट्ट्या. आता इथे क्रॉस पट्टी घेतलेली आहे, ही मी हीही मी दीड इंचाचीच घेतलेली आहे. आता ही ही शिलाई मारून घ्यायची आणि जसं आपण पट सरळ पट्ट्या पलटी करून घेतल्या तसंच ह्या क्रॉस पट्ट्या पण पलटी करून घ्यायच्या. सुईच्या साहाय्याने पलटी करून घ्यायच्या. हे पहा, ह्या नाड्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. क्रॉस पट्टे आहेत त्याच्या नाड्या झालेल्या आहेत आणि सरळ आहेत त्या पट्ट्या झालेल्या आहेत वरच्या साईडला आणि खालच्या साईडला नाड्या टाकणार आहोत आपण. आता मी या नाड्याही सगळ्या तयार करून घेते जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या. हे पहा, हे आता साईडला ठेवते आणि इकडे आपण हा पॅच कट करून घेतलेला गळ्याचा पॅच तो इथे घेतलेला आहे. खाली सिल्वर कलरचं कापड आहे, त्याच्यावर आपण जेवढा आपला पॅच आहे त्याच्या तेवढा मार्किंग करून घेणार आहोत. ज्या या पट्ट्या केलेल्या आहेत त्या लावायच्या आहेत त्याच्यासाठी हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते सोडून इकडे एक एक इंचावर मार्किंग करून घेते मी. तिकडे आपल्याला पट्ट्या लावायच्या आहेत म्हणून मी मार्किंग करून घेते. मार्किंग केल्यामुळे फिनिशिंगमध्ये पट्ट्या लागल्या जातात. आता हे जे मार्किंग केलेलं आहे तिथे आपण या पट्ट्या जॉईन करणार आहोत. या ज्या सरळ पट्ट्या आहेत त्या वरच्या साईडला लावायच्या आहेत, अर्धा इंचाच्या केलेल्या आहेत त्या, रुंद आणि दोन इंच लांब आहेत. हे शिलाई जी आहे ती आतमध्ये गेली पाहिजे आणि वरच्या साईडला प्लेन कापड आलं पाहिजे असं लावायचं. आणि शिलाईच्या खाली ह्या अर्धा इंच राहिल्या पाहिजेत, वरती आलेल्या ते आपण नंतर कट करून टाकणार आहोत. शिलाईच्या खाली अर्धा इंच राहिलेले आहे, त्याच्यात आपण नाड्या टाकणार आहोत खालच्या साईडला, त्याच्यामुळे हे अर्धा इंचच राहिलं पाहिजे, दीड इंचाच्या खाली आपण नाड्या टाकणार आहोत. हे पहा, मी आता ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपण नाड्यानंतर टाकणार आहोत. आधी हे पलटी करून घेऊया अस्तर. अस्तर सरळ साईडने ठेवायचं हे पहा, आपण आता हे उलटं करून शिलाई मारून घेऊया. हे कॅनव्हासचा भाग वरती आलेला आहे आणि सरळ बाजू आतल्या साईडला गेलेली आहे. आता हे जे नाड्या लावलेल्या आहेत आपण त्याच्यावरच शिलाई टाकायची आणि हे पलटी करून घेणार आहोत. अस्तर आहे ते वरच्या साईडला येईल पलटी केल्यावर. आता हे एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते कट करून टाकूया आणि हे मध्ये कट्स मारून घेऊया. कट मारल्यामुळे व्यवस्थित पलटी होतात. आणि ह्या पट्ट्या आहेत त्या सिल्वर कलरचं जे कापड आहे त्याच्यावर आल्या पाहिजेत, वरती गेल्या नाही पाहिजेत. याच्यावर दाबटीप मारून घेऊया आपण. हे पहा, दाबटीप मार मारल्यामुळे खालच्या साईडला ह्या पट्ट्या आलेल्या आहेत. व्यवस्थित आता फिनिशिंगमध्ये पट्ट्या लागलेल्या आहेत. आता आपण ज्या नाड्या तयार करून घेतलेल्या त्या लावणार आहोत. त्याच्यासाठी मी मार्किंग करून घेते अगोदर. हा जो पॅच आहे तो बरोबर मध्यावर मार्किंग करून घ्यायचं. हा मध्य आहे, व्यवस्थित ठेवायचं आणि जेवढा पॅच आहे तेवढा मार्किंग करून घ्यायचा. नाड्या लावायला आपल्याला व्यवस्थित जमेल, फिनिशिंगमध्ये नाड्या लागल्या जातील. आता आपण ज्या नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या या पट्ट्यांमधून घालवायच्या, कारण आपल्याला क्रॉसमध्ये नाड्या लावायच्या आहेत. हे पहा, ह्या अशा नाड्या लावायच्या आहेत. इथे जे कॉर्नर आहे तिथपासून आपण नाड्या लावणार आहोत. हे जे कॉर्नर आहे तिथे बरोबर ही कॉर्नर आला पाहिजे नाडीचा पण. आता मी दुसरी पण नाडी टाकून घेते. अशा लावत लावत नाड्या टाकत शिलाई मारत जायचं, म्हणजे व्यवस्थित नाड्या लागतात. इथे कॉर्नरपासून आपण शिलाई मारून घेऊया. मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर शिलाई मारायची. ही अशी डिझाईन तयार झाली पाहिजे. हे पहा, अशी नाडीवर नाडी आली पाहिजे आणि ही पहिलीवाली कोपऱ्यात बरोबर आली पाहिजे. ही अशी डिझाईन तयार होणार आहे. आता आपण शिलाई मारून घेऊया. हे पहा, हे असं क्रॉस नाडी लावायची आणि जी मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर आपल्या शिलाई आली पाहिजे नाड्यांची. आणि ह्या नाड्यांचा जो असा क्रॉस आहे तो बरोबर मध्ये आल्या पाहिजे.
हे पहा, आता व्यवस्थित नाड्या लावून झालेल्या आहेत. खालच्या ज्या एक्स्ट्राच्या आहेत त्या कट करून घ्यायच्या. हे व्यवस्थित बघायचं व्यवस्थित आलं आहे की नाही. हे मार्किंग जे आहे ते मी डार्क करून घेते. त्याच्यावर आपण जो पलटी करून घेतलेला आहे भाग तो वरती अटॅच करणार आहोत. हा मागच्या साईडचा जो भाग आपण पलटी करून घेतलेला तो आता पिनाने व्यवस्थित सेट करून घ्यायचा. खालती वरती गेला असेल तर तो व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या. पिना लावल्यामुळे खालती वरती जात नाही. आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे तो पॅच व्यवस्थित फिक्स होईल. पिना काढत काढत शिलाई मारत जायचं, त्याच्यामुळे व्यवस्थित लागली जाते फिनिशिंगमध्ये, पॅच आपला अटॅच होतो. हे पहा, व्यवस्थित आता फिनिशिंगमध्ये झालेलं आहे. आता आपण टक्स मारून घेऊया. खाली टक्स मारलेले नव्हते अगोदर. आपण गळे पाहूया. दहा इंच गळा होता तो व्यवस्थित आलेला आहे. रुंदी पण पाहू शकता तुम्ही, साडेतीन इंच घेतलेली होती, बरोबर सात इंच आलेली आहे आपली. खाली पॅच पण आपला व्यवस्थित झालेला आहे. हा पॅच पण आपला दोन इंचाचा होता, तो बरोबर सगळीकडे दोन इंच आलेला आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला पॅच लागलेला आहे. गळा पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. टक्स मारल्यानंतर त्याची रुंदी पण वाढेल वरती. आता टक्स मारून घेऊया. दोन्ही साईडला चार चार इंचावर मी टक्स मारलेले आहेत. रुंदी साडेचार इंच ठेवलेली आहे आणि उंची चार इंच. आता वरती पण ब्रॉड झालेला आहे आपला गळा टक्स मारल्यामुळे. अगोदर कमी दिसत होता, आता व्यवस्थित दिसतोय गळा. आता ह्याच्यावर आपण सिल्वर कलरची लेस लावणार आहोत. जो आपण पॅच टाकलेला आहे त्या कलरचीच लेस लावणार आहे. लेस लावताना थोडंसं कापड सोडून पुढे लेस लावायची, म्हणजे ते दिसताना पायपिंगसारखं दिसतं आतमध्ये. एक्स्ट्रा पायपिंग करायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे दिसताना छान दिसते पायपिंगसारखं. आणि हे कॉर्नरवर थोडंसं दाब उचलून नंतर परत सुई आतमध्ये घालवलेली ठेवायची आणि दाब टाकून परत शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित.
सगळीकडे पायपिंग दिसली पाहिजे एवढं कापड सोडायचं, म्हणजे ती फिनिशिंग व्यवस्थित दिसते. आणि कॉर्नरला सुई आतमध्ये घालून दाब उचलून असं कापड फिरवून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ते कॉर्नर पण छान दिसतात दिसताना. हे व्यवस्थित लेस लावायची आणि वरून परत दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने फिक्स होते. आता हे व्यवस्थित लागलेले आहे, तुम्ही दोन लेअर पण लावू शकता.
हे पहा, पूर्ण फिनिशिंगमध्ये आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज पूर्ण रेडी झालेला आहे. ही डिझाईन पण आता व्यवस्थित छान अशी दिसते. इकडे मी लटकन केलेले आहेत, कसे वाटतात ते नक्की सांगा आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.